Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या संदर्भात मोठी बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट आहे. नमो शेतकरी योजना या योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आज दिनांक 29 मार्च 2025 ते दिनांक 31 मार्च 2025 रोजीपर्यंत सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता 2000 रुपये थेट जमा होणार आहे, अशी माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. राज्यातील 93,26,000 शेतकरी कुटुंबाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचा सुमारे 2169 कोटी रुपयाचा लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये दिनांक 31 मार्च 2025 पूर्वी जमा करण्यात येणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा सहावा हप्ता 2000 रुपये 31 मार्च 2025 रोजीपर्यंत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. कृषी मंत्री यांनी याबाबतची अधिकृत माहिती दिली आहे. निश्चितच शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. यापूर्वीच PM किसान निधी योजनेचा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यावर जमा करण्यात आलेला आहे.